पाण्याच्या खाली.
Hello, good morning, sorry, good afternoon. कसे सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता बरं वाटतंय. काल रात्रीपासून माझी हवा एकदम टाईट झालेली, बापरे. म्हणजे सर्दी दुपारी एवढीशी होती, मला वाटलं पण नव्हतं की रात्री एवढं होईल. खरंच वाटलं नव्हतं मला की एवढूशाने एवढं होईल. मला सर्दी एवढीशी होती की काय नाही. आणि रात्री अचानक जसं मी बोलले ना, व्लॉग एंड केला आणि त्याच्यानंतर अंग दुखायला लागलं माझं. सर्दीने पुरी हालत खराब केली म्हणजे. आणि मी आजारी पडली ना, मला लय कसं तरीच होतं, म्हणजे सगळा पसारा पसारा म्हणजे रूममधला, बाकीचा आई आवरतात. काल रात्रीपासून मला ना अंग दुखायला लागलं, खूप बेकार असं अंग दुखायला लागलं. आणि मग रात्री ना डोलो घेतली, डोलो होती गोळी, ती पण अर्धी घेतली. काय त्याच्याने फरकच नाही मला, उलट अंग दुखायला लागलं रात्रभर. आणि त्याच्यात भर अजून अशी म्हणजे आल्यावर सगळं एकत्र म्हणजे एकदाच येतं असं नाही का, तसं काय झालं, मला असं अंग दुखायला चालू झालं होतं. आणि बाळ मस्त झोपलेलं एकदम, म्हणजे त्रास नाही काय नाही मला. ठेवलं असं खाली आणि झोपलं ते. आणि मग त्याला झोपवलं मी. मी सुद्धा आले झोपायला. मी झोपायला आले आणि आवाज येते की नाही काय माहिती तुम्हाला, ॲडजस्ट करून घ्या आता, छोटा छोटा आवाज. तर झोपायला आले मी आणि गौरांश खोकायला लागला. गौरांश खोकायला लागला, खोकता खोकता उलट्या केल्या त्याने, सगळं खाल्लेलं काढलं बाहेर. मग ते परत ते दोन्ही चादरी माखवल्या परत. मग त्याच्या खोकल्याच्या आवाजाने उठला हा. मग ते साफ केलं आम्ही दोघांनी, यांना उठवलं पटकन मी, त्याला दुसरी चादर वगैरे टाकून दिली. मग तो झोपला. आणि मग
तिला थंडी होती म्हणून मला थंडी थंडी वाजली, आधी मी मस्त आरामशीर झोपला.
हां.
त्या मला थंडी वाजायची, चांदीने मला मस्त वाटली चादर.
मस्त वाटली.
हा, रोज मला तीच चादर आहे.
ओके, तर ना
मम्मी पण माझी बोट झाली. मी चांगली बोलली.
छान.
तर हा.
मम्मा, माझ्या ऐक ना, इथून आपण ना हे आहे ना, हे मोठं
हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो बोल.
हे मोठं आहे ना, त्याच्यामधून ना काय पण निघू शकतो. हे मोठं आहे त्याच्यामधून ना, हे मोठं आहे त्याच्यामधून ना गोळ्या निघतात, ज्याच्याने आपण पुढच्या वेळेला गोळ्या मारू शकतो.
हां,
मग म्हणजे त्याची बोट तोडू शकतो आपण.
हॅलो बोल.
एवढ्या मोठ्या मोठ्या,
तुझ्या आवाजाने ना उठतोय तो.
एवढ्या एवढ्या गोळ्या, एवढ्या एवढ्या गोळ्या निघतात त्याच्यामधून मोठ्या मोठ्या. अजून कोणाच्या बोटाला आपण डुबू शकतो.
ओके, तर थांब आता मला बोलू दे ना.
कोण तुला
तर मी रात्री अंग दुखायला लागलं, मग सगळी झोपली आणि बाळ उठलेला, त्याला फीड केलं, तो काही झोपत नाही झोपत नाही.
तुला पण एक बोट बनवायची का अशी?
शेवटी कसं तरी करून झोपवलं त्याला आणि झोपला. आणि मग मी झोपायला गेली तर अंग दुखायला लागलं ना माझं एवढं.
मम्मा माझ्यासोबत चल.
बोल ना, थांब जा जरा.
हे बघ, तुला पण एक बोट बनवायची का माझ्यासारखी?
थांब.
मी याला तोडतो, पण माझ्यासारखी चांगली बनव.
तर
मी तुला दाखवतो कशी बनवायची.
तर मग माझं अंग दुखायला लागलं डेंजरवालं.
मम्मा मला बघ ना.
हॅलो बोल ना. लय अंग दुखायला लागलं माझं रात्री.
मम्मा
मग यांना किती वाजता, 5 वाजता, थांब ना गौराज, 5 वाजता उठलेली मी, बाळ उठलेलं 5 वाजता, तर मी पण उठली आणि मला ना थंडीच वाजायला लागली.
मम्मा मम्मा मम्मा
खूप टाईम जागाच होता हा, अर्धा अर्धा तास तरी बाळ जागं होतं. मग थंडी वाजायला लागली, मला अंग एकदम बेकार दुखायला लागलं. यांना बोलले मला ब्लँकेट टाका अंगावर. अजून पहिला तर ब्लँकेट घेतलेलीच मी, पण अजून एक ब्लँकेट टाकायला लावले. एवढं थंडी वाजायला लागली आणि फॅन ते गेले खाडीवर, मग मी फॅन बारीक करायला सांगितला, म्हणलं बारीक करा फॅन. गौरांशला वरती झोपवलं, त्या पाळणा इकडं घेऊन आलो आणि मग याला पाळण्यात झोपवलं. यांनीच डायपर वगैरे घातला. बोलता आता कधी माझी पण झोप नाही होणार, त्याची पण नाही होणार. बोल,
मम्मा, हे बघ काय करायचं माहिती?
हॅलो हॅलो बोल, हॅलो बोल, बाळ उठते.
मम्मा हे बघ काय करायचं माहिती?
तू बनव ना जरा, बनव ना, थांब ना.
थांब, मी तुला शिकवतो कसे बनवायचे.
हॅलो बोल.
हे बघ, हे आहे ना,
याचा आवाज म्हणजे लयच.
बघ हे आहे ना, हे मोठं इथं मध्ये लावायचं, नंतर ना हे आहे याला इथं करायचं.
तर एवढी हालत खराब झाली ना माझी,
हे लालवाले मोठं आहे ना, बघ हे लालवाले आहे ना, त्याला इथं लावायचं.
बापरे. हां, तू बनव बनव, शांत बस आणि बनव.
अरे मग मी तुला शिकवतोय.
नंतर शिकव, आता मला बोलू दे जरा, थांब
हे बघ पहिला, मग त्याच्यानंतर याला
थांब ना, मला बोलू दे, नंतर सांग. मग ना मी झोपले पण एवढं बेकार अंग दुखत होतं ना, लय बेकार. आणि थोडंसं ताप पण आलं, सर्दी जास्तच वाढली. सर्दीमुळंच एवढी खराब हालत झाली ना, झोपले. डोळे बघा, मी तर आंघोळ पण नाही केली आज. उठलेच. यांनी हे बोलले मी सुट्टी घेतो, कारण मग याला पण सांभाळायचं होतं, कारण मला एवढी विकनेस आलेली ना, याला उचलायलाच होत नव्हतं. यांनाच सांगत होते मी, यांना बोललो सुट्टी घ्या. <clears throat> मग त्यांनी सुट्टी घेतली आणि आहेत. मग सकाळी मी काहीतरी 10 वाजता उठले आणि मग डॉक्टरला फोन केला यांनी. आम्ही जातो घाटल्यामध्ये, त्या डॉक्टर आहेत ना एवढे चांगले आहेत ना, त्यांचं हे पण येतो, काय म्हणतात, फरक पडतो आणि पैसेसुद्धा कमी घेतात त्या. खूप मस्त आहे डॉक्टर. घाटल्यामध्ये जातो आम्ही तिथं. त्यांना फोन केला, नंबर दिला आहे त्यांनी, तिथं फोन केला आम्ही. तर त्या बोलल्या आम्ही आहोत 11:30पर्यंत. काय झालं? झोपा. सकाळी एकदम डेंजर हालत झालेली, आता तरी मला खूप मस्त वाटते बाबा. मग डॉक्टरकडे गेलो आम्ही 11:30 वाजता. आता यांनी घेतलेल्या बाळाला इंजेक्शन दिल्या, गोळ्या दिल्यात. आता गोळ्या घ्यायच्या, त्यांच्या खिशातच गेल्यात गोळ्या. तर आता यायला की मी गोळ्या घेणार आहे. पण आता खूप बरं वाटेल. लय डेंजरवाली विकनेस आलेली मला, चालायला पण होत नव्हतं. आईंनी मग आता बोंबलाचं कालवण बनवलेलं माझ्यासाठी, तर मग ते मी आता जेवले. चाय चपातीसुद्धा खाल्लेली मी, म्हणून इंजेक्शन दिला त्यांनी. आता गोळ्या खायच्या. तोंडाची पुरी चव गेली माझ्या, म्हणून मी ब्लॉग
अजून माझे पण माझ्या पण गेलेले.
गौरांशी मस्त नाश्ता केला सकाळपासून, शहाणा पोरगा बनलेला. आता मी यायच्या अगोदर काय झालेलं मी आल्यावर, मग आता सांगितलं त्याला, तर तो आता शांतपणे बसलाय. आहे ना, शहाणा वागणार आहे ना. मग <clears throat> मम्मीला त्रास नाही द्यायचा, मम्मी आजारी आहे ना. ह्यो तर कसा बघत बसलेला माझ्याकडं नित्यांश, एकदा असं असं बघत बसलेलं काय झालंय.
अजून मी पण मी तुझे लाल कलर.
हां, वाजलेत किती माहिती का आता? 1:45 वाजलेत. बघू जर थोडं बरं वाटलं तर संध्याकाळी मग जरा चप्पल आणायला जायचे. मेन चप्पल नाही मला पावसात घालायला, असं म्हणजे बाहेर जायला.
आणि मला काहीतरी खेळ ना.
हां, तर ते आणि याला टोपरी वगैरे घ्यायचे, टोपरी वगैरे नाही. इंजेक्शनने खूप बरं वाटलं मला. आता गोळ्या घेते हे आले की. म्हणून मग सकाळपासून काही ब्लॉग शूट केला नाही, हिंमतच नव्हती. एकदम बेकार म्हणजे बेकार हालत झालेली. बेडवर तर सगळं तसंच आहे पसारा. आता जर मला संध्याकाळी बरं वाटलं थोडं तर मग ही बेडशीट चेंज करणार आहे. बघूया कसं काय ते. तर जेवण झालं, आता थोडा आराम करते. आजचा हाच व्लॉग डेंजरवाला दिवस गेला आहे, डेंजर. मला तर भीती वाटत होती की ताप आल्यावर बाळाचं म्हणजे त्याला काय हे करणार, पण डॉक्टर बरी पाजू शकतात दूध वगैरे. तर आता हाय तो झोपलाय. तर चला बघू, कंटिन्यू करा व्लॉग. तर आता हे आलेले आहेत, आता गोळ्या दिल्यात, अजून आहेत या आत्ताच्या आहेत.
पाणी लय गरम आहे वाटतं. दिसते का किती ते आहे? अशा खायच्या रे देवा. गोल्या आणि मी हॅक. खजूर खाते. ए जा सोनू जेवायला, जा लवकर. तर बघा, जा रे पिल्लू. चला, आईंनी यांच्याकडून दिलेलं डाळिंब आणि
गोळी छोटी झाली की तिला फेकायचे असतात.
साफ करून मग मला द्यायला सांगितलेलं दही. काय रे बाबा, तर यांनी साफ करून मला दिलाय. तर आता मी खाऊन घेते. थांब. आणि बाळाची आंघोळसुद्धा आज नव्हती केली, कारण मलाच बरं नव्हतं. तर त्या आलेल्या परत गेल्या. मग आता फोन केला आहे त्यांना, सांगितलं 4 वाजता या, कारण आंघोळ केल्याशिवाय त्याला सुद्धा बरं नाही वाटणार. मी सुद्धा संध्याकाळी आंघोळ करेन. मी आंघोळच नाही केली, पुरी तोंडाची चव गेले. आई बनवतं करता करता दळण कसं गव्हाचं गहू साफ करतात. तर मी डाळिंब खाऊन घेते, बाळ झोपते. तेच चालू, बाळाला झोपवायचं, फिटिंग करायचं, झोपवायचं, तेच चालू आहे. वाजलेत ना 3:30. चला मंडळी, झोपले थोडीशी 5:30 वाजता. त्यांनी मला आवाज दिला 6:30 वाजता. बाळाची पण आंघोळ झाली, तर बाळ पण मस्त झोपले. त्यांनी भेल आणली, ते फिक्का फिक्का खाते ना मी, तर थोडंसं पण तिखट, जास्त तिखट लागते आणि विकनेस मला खूप आहे. असं उठून चालायला लागले ना का अंधार येते डोळ्यावर. थोडीशी भेल खायला घेतले. आणि हे काळजी करतात ना, थोडं बरं वाटते. भेल बेल आणून दिलं मला. आता मक्का आणलाय सोळाला, मक्काचं बनवून देते.
6:30 वाजलेत. दिवा लागलेला आहे ना हो? हॅलो. बाबाची कसं माहिती आहे तुम्हाला चालू केलं मी? नाही माहिती. मी बोलली की अशी काळजी करताना तर मला बरं वाटतंय.
आणि जेव्हा ओजडी करतो तेव्हा
नाही बरं वाटत. काळजी काळजी करता तेव्हा बरं वाटत. काय हाय,
अरे हे दाखवायचं असतं कॉमेडी याच्यामध्ये ना, हे दाखवायचं असतं. व्हिडिओ लय मिलियन मध्ये जाईल बा हा व्हिडिओ टाकतो.
काय झालं?
अरे नॅचरल आहे, गॅस निघणं, शिंका येणं, हे सगळं नॅचरल आहे. हे सिमटम्स आहेत. तुमची बॉडी खूप चांगली काम करते, तुम्ही योग्य आहार खाताय. कधीतरी पादलेला घाण वास नाही आला पाहिजे, आवाज आलाच पाहिजे असं जोरात, असं वाटलं की रेल्वे इंजिन आले असा आवाज आला पाहिजे.
कसा गेला मग आजचा बायकोसोबत दिवस?
अरे एक नंबर.
आज फुल सुट्टी माझ्यासाठी होते.
हम्म?
आज फुल सुट्टी माझ्यासाठी होते आणि
हं.
हा
सकाळपासून तुझ्याबरोबर आहे मग.
फोनचा आवाज आला. चला भेळ खाते. आंघोळीला जाते पहिला, तर आंघोळ करून घेते. तर आता चाललेलं मी आंघोळीला. पण ना शिंक येते, चक्कर येते.
तरी पण संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण.
<laughs>
नको गौरांश घातले त्याला. यांनी टोपरे आणलेत बघा, मस्त कलर आहेत. हे बघा, हा हे दोन आणि एक येलो कलर आणलाय आणि एक स्काय ब्लू कलर त्याने घातलाय.
एक मला आवडतंय
हा मस्त वाटले मला, खूप आवडले ते ना. छोटे झाले त्याला आणि जाड पण आहेत मस्त हे.
जाते ना, मला जो आवडला जाते यो मला आवडला डायनासोर वाला.
हा मला सगळे आवडले, केवढे छान वाटतात कलर.
मामा डायनासोर वाला गेला उदा काढ.
पप्पानी नवीन नवीन टोपरे आणले, केवढे छान मस्त
अजून जो टेडी वाला मला आवडला बिलकुल. माझ्या पिल्लू जसा ना उशी आहे.
आणि जाड पण आहेत मस्त छान.
मला ना सगळ्यात जास्त ही उशी आवडते. अजून येऊ पण आवडला माझं पिल्लू.
अजून एक स्काय ब्ल्यू घातलाय बघा. थांबा थांब गौरांश.
थोडं त्याच्यावर टेडी बेड आहे, टेडी बेड, टेडी बेड तिथं.
हा बघा,
लागला एक नंबर, मग आता ह्यो 2 नंबर आहे ह्यो. आता याच्यापेक्षा मीडियम कुठला काढायचा? 1.5 नंबर
3 नंबर, 3 नंबर,
नाही हा बरोबर आहे, 3 नंबर.
झपले. अरे मच्छर आहे की काय?
104 नंबर,
थोडं आता बघा 15 दिवसात त्याला बरोबर होतील ते, अजून मोठे
104 नंबर.
हा रे,
लागतील.
अरे पिल्लू म्हणून
नाही रे सोनू,
नाही
हात बांधले त्या डोळ्यात पाणी आलंय बघ.
त्याला काढायचे आहेत हात बाहेर, कधी काढतोय असं झालंय
बघू डोळ्यात
जोर काढतोय, जोर
त्याला.
ए
करतोय.
हा
जोरके, ए जोरक्या
काढ टावेल काढ अंगावर, टावेल काढ.
पाय.
अरे मच्छर जातोय, मच्छर होतो तिथं, पायाला चावला असेल तुझ्या.
म्हणूनच तो पाय हे करत होता.
आणि मच्छर चावतोय तो, हाताने मारेल तरी हात सोडतोय.
हा <laughs> ये रे ये
एअरपट
यार पट
रे,
बाल्या, मम्मी तुझी एअरपट,
नाही यार बा काही खी
4 पट.
दादा तुझा 3 पट.
याला रेनकोट आणायचं का नाही?
त्याला खजूरला काय जाणायला लागलं,
4 काही एडपट, 2 काही एडपट.
हा जा आता घेऊन त्याला.
काय सांगू? मशीन 13,000ची आहे.
300. तर आम्ही आता वाफारा घेऊन झालेला आहे सर्दीसाठी. वाफारा त्या गोळ्या दिलेल्या, वाफारा घ्या बोलल्या. आणि आम्ही हे हॉस्पिटलमध्ये गेलेलो ना, डिलिव्हरीच्या टायमिंगला आम्हाला हे घ्यायला लावलेलं, तेव्हा खोकला होता, त्यासाठी कफ झालेला म्हणून. अरे गोळी तशीच आहे.
घे अजून, दे इकडे बघू.
आ काय केलं ते? फोडून टाकायची असते त्याच्यात.
हा, फोडूनच टाकली.
मग गोळी कशी काय टाकली? गोळी टाकली तुम्ही?
हाय लिक्विड याच्यामध्ये, घे वापर अजून.
अरे हे तर पाणी टाकायला लागेल का?
दे पाणी.
हे असे डॉक्टर आहेत.
गोळी खायची ना सरळ.
हा बॉटली बघा.
येडपट तिकडे का बघते वाकून?
येडपट डॉक्टर तुम्ही.
पण मी मुडद्यांचा डॉक्टर आहे, जिवंत माणसांचं मला काही कळत नाही.
हा हा, काही कळत नाही त्यांना. तर जेवायचं, मला भूक लागली आता. तोंडाची ना पुरी चव गेली, एवढं डोकं फिरतं ना मला, एकदम कडू कडू असं वाटतंय नुसतं.
मला एकच गोष्ट कळत नाही, नसलेल्या गोष्टी गोल कशा करते बघ, हे बघ.
काय नसले.
तो गोल फिरतो. चाची! इकडे ये.
काय मला समजत नाही का काय बोलताय ते. आले जरा मशीन झाले वाटतं.
हे बघ, एवढं प्रेमाने काय केलंस काय असं?
कुठे गेलेला?
पावसात गेलेला, पावसात भिजा.
पावसात भिजायला.